मतदारांनो, चला आता स्थानिक निवडणुकांचं बिगुल वाजलंय. गेल्या तब्बल चार ते पाच वर्षांपासून प्रशासकाच्या हाती असलेल्या एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या आणि चौतीस जिल्हा परिषदांचं राजकीय भविष्य ठरवण्याची वेळ अखेर आली आहे आणि हे अर्थात तुम्हा मतदारांच्याच हातात आहे. फार झाल्या चर्चा आणि हवेतले अंदाज, आता थेट मुद्द्यावर येऊया, ग्राउंडवरच्या गॉसिप्स ऐकूया आणि आकड्यांमध्ये शिरूया. किचकट वाटणारं सगळं सोपं करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते प्राईम टाईम महाराष्ट्राच्या zilha parishad विशेष शोमध्ये, ज्याचं नाव आहे झेडपीचं रिपोर्ट कार्ड. आमच्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये एक अलिखित धारणा आहे की महाराष्ट्राचं राजकारण जर खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल तर त्यामध्ये पारंगत होण्यासाठी त्या पत्रकारानं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये ग्राउंडवर जाऊन काम करायला हवं. आणि हीच धारणा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं, स्थानिकच्या राजकारणाचं आणि पर्यायानं या निवडणुकीचं सगळं महत्त्व हे आपोआप सांगून जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत, पण मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन वगळले तर राज्यामध्ये एकूण जिल्हा परिषदांचा आकडा हा चौतीस आहे. त्या कोणकोणत्या पाहूया. अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रामटेक, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. लक्षात घ्या की zilha parishad म्हणजे भारतातील पंचायती राज व्यवस्थेच्या त्रिस्तरीय रचनेतील एक महत्त्वाचा स्तर आहे. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे बासष्टच्या महाराष्ट्र zilha parishad व पंचायत समिती अधिनियमान्वये जिल्हा परिषदेची स्थापना झाली आहे. ग्रामीण भागाच्या विकासाच्या दृष्टीनं जिल्हा परिषदांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि ही एक स्वायत्त स्थानिक स्वराज्य संस्था आहे. कृषी व पशुसंवर्धन विभागापासून अगदी सिंचन योजना, बी बियाणं वितरण, पशुवैद्यकीय सेवा, मत्स्य व्यवसाय प्रोत्साहन, आरोग्य आणि स्वच्छता, प्राथमिक आरोग्य केंद्र, रुग्णालय, लसीकरण, स्वच्छ पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, तसेच शिक्षण, प्राथमिक आणि माध्यमिक शाळा, शिक्षकांच्या नेमणुका, शिष्यवृत्ती, बालवाडी, ग्रामविकास, रस्ते, पूल, ग्रामपंचायत इमारती, दारिद्र्य निर्मूलन योजना, शिवाय महिला व बालकल्याण, अंगणवाडी, बचत गट, महिला सक्षमीकरण योजना, सामाजिक न्याय आणि अनुसूचित जाती जमाती तसंच ओबीसी योजनांच्या अंमलबजावणीची कामं, अशा सगळ्या ग्रामीण विकासाशी निगडीत असलेल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि अनेक विविध विषयांवर zilha parishad काम करत असते, म्हणजे तसंच अपेक्षित आहे. आता थोडक्यात पाहूयात की या जिल्हा परिषदांसाठी होणाऱ्या निवडणुकांचं स्वरूप नेमकं कसं असतं. या निवडणुकीत जिल्ह्यातील ग्रामपंचायत मतदारसंघातील सर्व नागरिक ज्यांनी एक जानेवारी या पात्रता दिनांकापर्यंत आपल्या वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेली असतील, त्यांच्यासह ज्यांचं नाव हे मतदार यादीमध्ये नोंदवलेलं असेल, हे सर्वजण या निवडणुकीसाठी मतदान करू शकतात. उपलब्ध माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये सुमारे साडेसहा कोटींहून अधिक ग्रामीण मतदार आहेत. तर प्रत्येक zilha parishad सदस्यासाठी सरासरी पस्तीस हजार ते चाळीस हजार हे मतदार असतात. आता या निवडणुकीमध्ये राजकीय वर्तुळामध्ये अर्थातच अनेक गट हे सक्रिय दिसतात. मुख्य राजकीय पक्ष हे उमेदवारांची निवड करतात, तिकीट वाटप होतं, प्रचार यंत्रणा उभी केली जाते. रॅली, सोशल मीडिया, घरगुती भेटी आणि बूथ मॅनेजमेंटसाठी शेकडो एजंट नेमले जातात. स्थानिक आमदार, खासदार किंवा माजी zilha parishad सदस्य हे पॅनेल तयार करतात. विकास कामं आणि योजनांचा नेहमीप्रमाणे आश्वासनांचा जो काही पाऊस आहे तो मतदारांवर पाडला जातो. या निवडणुकीमध्ये उमेदवार स्वतः गावोगावी सभा घेतात, जाहिराती करतात आणि मुख्य म्हणजे या निवडणुकीमध्ये पैशाचा सर्वाधिक पाऊस पडतो. जात, धर्म, शेतकरी, युवक, कष्टकरी आणि महिला गटांच्या माध्यमातून वोट बँक गोळा केल्या जातात. आता राजकीय पक्षांची जिल्हा परिषदेतील सत्ता ही इतकी महत्त्वाची का असते? तर zilha parishad ही थेट निधी नियंत्रणाशी जोडलेली असते. जिल्ह्याचं वार्षिक बजेट हे प्रत्येकी पाचशे ते पंधराशे कोटीपर्यंत पोहोचलेलं असतं. केंद्र आणि राज्याच्या सत्तर टक्के योजनांचा निधी हा याच माध्यमातून खर्च होतो. शिवाय अध्यक्ष आणि सदस्यांच्या नावानं शिलालेख लावलं जाणं, रस्ते तयार केलं जाणं, पाणी पुरवठा योजना, शाळा यांच्या माध्यमातून राजकीय नेते स्थानिक पातळीवर आपला प्रभाव कसा वाढवायचा ते पाहतात. शिक्षक, ग्रामसेवक यांसारख्या तीस हजार नेमणुका, तीस हजारहून अधिक पदांच्या नियुक्त्या, बांधकाम परवानग्या या सगळ्याचं नियंत्रण हे जिल्हा परिषदेतील सत्तेमुळे मिळतं. आणि आत्ताच्या राजकारणात महाराष्ट्रातील अनेक बडे नेते असे आहेत की ज्यांचा प्रवास हा जिल्हा परिषदेपासूनच सुरू झालाय. कंत्राट लॉबी, दहा ते वीस टक्के कमिशन आणि तत्सम अनेक प्रथांमुळे खरं तर करोडो रुपयांचे आर्थिक व्यवहार होतात आणि त्यामुळे राजकारणाकडे पैसा कमवण्याचं साधन म्हणून पाहणाऱ्यांसाठी जिल्हा परिषदेची सत्ता म्हणजे हातात काहीतरी मोठं घबाड लागण्यापेक्षा कमी नाहीये. शेवटी काय, सगळं येऊन पैशावरच थांबतं. तर साधारणतः अशा पद्धतीनं आपण जिल्हा परिषदांचं बेसिक समजून घेण्याचा प्रयत्न केलाय. आता पुढच्या भागापासून दररोज एक zilha parishad असणार आहे. या जिल्हा परिषदांची हिस्ट्री असणार आहे आणि याच माध्यमातून दररोज एक जिल्ह्याचं एक रिपोर्ट कार्ड आम्ही तुमच्या पुढे सादर करणार आहोत. त्यामुळे पुढच्या भागामध्ये एका नव्या आणि पहिल्या जिल्ह्या संदर्भामध्ये आणि जिल्हा परिषदेसंदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.